ચા કાઢો કાજે કાઢ દે પણ ભરું તો લાવો શું જોવો કે ભાઈ એવું છો આ છે અમે હા ઓય છે hànà nbara tán tamaro ɔwọɔwọ àjò àjò. kúndamu sọ kùmí kùmí jìbìri wò lé wuli kàlẹ́ si ló wà kì à yé. sọ kanna àyé. ये आपला ऑफिस आहे ना हां हां हडाई कणाची पण मशीनो हां मशीन असते हां अब तो भरवाना का डायरेक्ट डायरेक्ट अब तो भरवाना अब तो भरवाना हां डायरेक्ट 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 हऊ अब तो पर रखजो का तो हां र हप्ता ऊपर हां हप्ता ऊपर रखजो था अबे तुम्ही आम तो गर्न नाही काय काय

खात हळो दा तू जुने बळान तो किधु आरू कोपन करू पर्छ फक्त करिंग करू पर्छ हां पळवा लब्बा तो फट्टी जावा हां हा गण रऊ नाही तो बळू नाही आ पाछ हां जत आ लवकर ताला रदू करू मारा पास तारा लाशी हाऊ बर हाऊ त्याला मारा लाई दी हाऊ येऊ कर आपला बाहेरू लाई दी हाऊ असं तारा लाई दी हाऊ घर बर बनेन हो कोण करता तू हेड हाऊ आणि आज बघू वाणी ना हा वाणी ना

पचादा पचादाला असे 20000 ओ 20000 लासा आम काणे लेवण साक विजु नाही पड्यो डग लबई रासू हा कुजी तू डग लबई रासू हैं आपण मीत फस गेलो सर थप्पा मारेलास भाईला नासा अरे थप्पो मारेलास ना तो देखे नाही हां आम्ही आईये કોફી આવી ગયો છે કોફી આવી ગઈ હેડો હેડો ફાઈનલ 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 કાળો હે જલ્દી જલ્દી આવી ફોન આવ્યો તો ફોન આવ્યો તો હા

খাল <verw severation> <kilograms> <ök mañana thighs> <rawd Moderation>